मुरकुटे असतील किंवा कविता यसवार यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन त्यांनी सुद्धा या कार्यक्रमाची अतिशय चांगल्या पद्धतीने कोणत्याही एका मुलाला मुलीला त्या ठिकाणी त्रास होणार नाही आणि हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी होईल हीच अपेक्षा त्यांच्याकडून या ठिकाणी व्यक्त करतो. आणि निश्चितच स्काउट गाईड हे आपल्या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने आपण काम करतो त्याच पद्धतीने राज्यामध्ये सुद्धा एक चांगलं स्काउट गाईडचं काम त्या ठिकाणी होतं. राज्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी देशामध्ये काम होत असताना देशाच्या बाहेर ही संघटना जर कार्य करत असेल तर आपली सुद्धा खूप मोठी जबाबदारी आहे का एक चांगल्या पद्धतीने यांच्यावर एक संस्कार आणि संस्कृती जडणघडण करण्याची काम सर्व अधिकाऱ्यांची त्या ठिकाणी आहे. ह्याही कार्यक्रमाला त्या ठिकाणी निश्चितच मला एक सात आठ दिवसापूर्वीच त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. या कार्यक्रमाला त्यांनी सांगितलं काही शिक्षणाधिकारी काही मंत्री महोदय येणार आहेत, पण त्यांना त्या दिवशी पण मी सांगितलं तर खरं तर मंत्री महोदय त्या ठिकाणी येत नाही. त्यांची इच्छा होती म्हटलं येणार असेल तर आपल्याला कुठली अडचण नाही, त्या अडचणीची दुधात साखर अशा पद्धतीने हा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. परंतु त्या तालुक्याचा जो आमदार असतो त्याची पण खूप मोठी जबाबदारी त्या ठिकाणी असते. आणि निश्चितच आज आपण तुम्ही संपूर्ण जिल्ह्यातून हे मुलं मुली या ठिकाणी आलेले आहेत, यांना कुठल्याही प्रकारची कमतरता पडणार नाही हीच मी एक राज्य शासनाचा एक प्रतिनिधी म्हणून तुम्हाला या ठिकाणी सूचना करतो. आपण सर्वजण या ठिकाणी आला त्या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि या कार्यक्रमाला मला सुद्धा बोलवलं, या ठिकाणी अध्यक्षपद दिलं त्याबद्दल संयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद काका. खरोखर आपण आपल्या अतिशय ओघवत्या शैलीमध्ये आम्हा सर्व विद्यार्थ्यांना आणि आम्हा सर्व टीचर्सला आपण मार्गदर्शन केलं. शिस्त, संस्कार आणि संस्कृती या तीन म्हणजे बाबी किंवा ही जी त्रिसूत्रीचा जो मंत्र आहे तो आपण आपल्या भाषणातून आम्हाला दिला. आम्ही नक्कीच त्याचं जबाबदारीने पालन करू आणि आपल्या या विद्यार्थ्यांना या देशाचं आदर्श नागरिकत्वचे धडे जे आहेत ते या मुवमेंटमधून आम्ही नक्कीच देऊ. आपल्याला पुन्हा एकदा धन्यवाद. लॉर्ड बेडन पॉवेल यांनी एकोणीसशे सात या वर्षाला स्काउट मुवमेंटची फाउंडेशन किंवा मुहूर्तमेढ रोवली ती इंग्लिश खाडीमधील ब्राऊन्सी या बेटावरती. सर्वात प्रथम त्यांनी वीस विद्यार्थ्यांना सर या स्काउटच्या निसर्ग निवासाच्या कॅम्पला त्यांनी सहभागी करून घेतलं आणि या वीस विद्यार्थ्यांपासून सुरू झालेली ही स्काउट गाईडची मुवमेंट आज जगभरातील वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन पोहोचली. आपणही त्याच मुवमेंटमध्ये काम करतो आहे. नेमकं ही मुवमेंट शतकोत्तरी प्रवास का करू शकली तर त्यामध्ये त्या चळवळीचं जे ही महत्त्व आहे आणि त्याचा समाजासाठी, देशासाठी होणारा जो उपयोग आहे त्यात दडलेला आहे. ही जी शिक्षण पद्धती आहे ॲक्च्युली याला आपण मुवमेंट म्हणतो. मुवमेंट म्हणजे की जी सतत चालू आहे त्याला आपण मुवमेंट असा शब्द वापरतो. आणि ही चार पिलरवरती काम करते. विद्यार्थ्यांचा जो व्यक्तिमत्वाचा जो विकास आहे तो फोर पिलरवरती काम करणारा आहे.
त्यातला पहिला पिलर आहे character. Character building is very important thing in scout education method. स्काउटिंगमध्ये character building करणं, कॅरेक्टर डेव्हलप करणं यासाठी खूप महत्त्वाचं प्रशिक्षण दिलं जातं. दुसरं आहे हँडीक्राफ्ट अँड स्किल्स, हस्तकौशल्य. विद्यार्थ्यांच्या हस्त हातामध्ये काहीतरी कौशल्य निर्माण झालं पाहिजे, ते सुद्धा या मुवमेंटमधून खास म्हणजे तो टार्गेट एरिया आहे विद्यार्थ्यांच्या विकासाचा. तिसरा आहे हेल्थ अँड स्ट्रेंथ, विद्यार्थ्यांचं आरोग्य जपणं, ते निरामयी कसं होईल यासाठी काम केलं जातं. आणि या तीनही क्षमतांचा विकास कशासाठी करायचा, तर स्काउटिंग पुन्हा चौथ्या पिलरवरती काम करतं, ते म्हणजे सर्व्हिस टू अदर्स. म्हणजे आपली हेल्थ, आपली निरामयता, आपलं कॅरेक्टर आणि आपली शारीरिक तंदुरुस्ती आणि आपल्या हातात आलेलं कौशल्य हे सगळं पुन्हा आपल्याला इतरांची सेवे सेवेमध्ये ते वापरायचं आहे. हा स्काउटिंगचा खरा मंत्र काय जो मंत्र ज्याला म्हणूया आपण तो आहे. आणि म्हणून स्काउट मुवमेंट ही जगभरामध्ये इतक्या देशामध्ये आजही कार्यरत आहे, शतकोत्तरी तिचा प्रवास झालेला आहे, हे मला आपल्याला या ठिकाणी सांगायला आवडेल. आणि आम्हीही तीच पालखी पुढे वाहण्याचं काम आपल्यासारख्या मार्ग मार्गदर्शकांच्या मार्गदर्शनाखाली करणार आहोत. धन्यवाद सर. मला असं वाटतं आमदार साहेबांना या ठिकाणावरून पुढील कामकाजासाठी जायचं आहे, तर आपण सर्वजण एक मिनिट उभं राहूया आणि सरांना आपण एक ग्रँड सॅल्यूट देऊया आणि त्यांना निरोप देऊया. Stand up, salute, down. सरांनी आपला सॅल्यूट स्वीकारला आहे आणि ते या कॅम्पच्या ठिकाणावरून पुढील कामकाजासाठी ते जात आहेत. धन्यवाद सर, आपण आमच्या या जिल्हा मेळाव्यासाठी इतका आपला बहुमोल वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल जिल्हा संस्था नाशिक जिल्हा भारत स्काउट्स अँड गाईड्स शिक्षण विभाग, आम्ही सर्व ॲडव्हान्स पार्टी टीम या सर्वांना खरोखरच आपली उपस्थिती नक्कीच भावली आहे आणि आपण या ठिकाणी आलात, वेळ दिला त्याबद्दल आम्ही आपले ऋणी आहोत. मी सन्माननीय श्री नितीन भाऊ ठाकरे यांना विनंती करतो की त्यांनी या ग्रुप फोटोसाठी यावं. येस येस आहे सर, जावं. हा, मुलांनी निघायचं नाही. या सर्व शिक्षकांना विनंती आहे की त्यांनी सर्व आपले स्काउट्स आणि गाईड्स त्यांच्यामध्ये आहे त्या जागेवरती उभे राहतील. सरपंच ताईंना मी विनंती करतो की त्यांनी पण या ग्रुप फोटोसाठी पुढे यावं.
विद्यार्थ्यांना पेंडॉलमध्ये थांबायला सांगायचं आहे, आपल्या रांगेतून कुणीही बाहेर जाणार नाही, प्लीज. धन्यवाद सर. आपण आमच्या या विद्यार्थ्यांमध्ये आणखी
स्काउट आणि गाईड यांच्या वतीनं स्काउट गाईड रेंजर रोवर जिल्हा मेळावा हा रानवडच्या या नयनरम्य अशा परिसरामध्ये आयोजित केलेला आहे. दिनांक सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी या चार दिवसामध्ये सर्व स्काउटर गाईडर हे इथं आलेले आहेत. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे सर्व स्काउट गाईडचे शिक्षक, संघटक, बंधू भगिनी आणि मित्रांनो, खऱ्या अर्थाने एक चांगली संधी या विद्यार्थ्यांना इथं मिळाली. या सगळ्या विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक करतो की मगा सांगितलं त्या पद्धतीने एकशे नव्वद देशांमध्ये लॉर्ड बेडन पॉवेल यांनी सुरू केलेली ही चळवळ अतिशय चांगल्या पद्धतीने पोहोचलेली आहे आणि याच्यामध्ये भारताचाही फार मोठा वाटा आहे. भारतामध्ये सगळ्यात जास्त ही चळवळ महाराष्ट्रामध्ये पुढे गेलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्हा हा त्या एक नंबरला आहे. त्यामुळं खऱ्या अर्थाने स्काउट गाईडची चळवळ पुढे नेण्यामध्ये आपल्या जिल्ह्याचा मोठा वाटा आहे आणि या निमित्तानं तालुकास्तरीय असेल, जिल्हास्तरीय असेल असे मेळावे होत असतात. त्याचबरोबर स्काउट आणि गाईडच्या शिक्षकांचे प्रशिक्षणसुद्धा होत असतात. प्रा प्रायमरी स्टेजचे प्रशिक्षण असतात, त्याच्यानंतर ॲडव्हान्स प्रशिक्षण असतात आणि या सगळ्या प्रशिक्षण घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने शिक्षक विद्यार्थ्यांना सक्षम बनवण्यासाठी, शिकवण्यासाठी चांगले तयार होत असतात. त्यामुळे ही चळवळ अतिशय चांगली चळवळ आहे, ती रुजली पाहिजे, वाढली पाहिजे आणि अजूनही आपल्या जिल्ह्यामधल्या सुद्धा अनेक शाळा तिथपर्यंत आपण पोहोचलेले नाही. मला सांगायला आनंद वाटतो की आमची मराठा विद्या प्रसारक संस्थेच्या अनेक शाळांमध्ये ही चळवळ चांगल्या पद्धतीने पोहोचलेली आहे आणि अजूनही आपल्याला ही चळवळ वाढवण्याकरता खूप स्कोप आहे. तर या निमित्तानं या मेळाव्यामध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना एक साहसी खेळ असतील, त्याचप्रमाणे नेतृत्व गुण असतील, हे सर्व विकसित करण्याची संधी मिळणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये त्यांचा सहभाग असणार आहे. शेकोटीचा अतिशय चांगला कार्यक्रम संध्याकाळी हा इथं होणार आहे आणि खऱ्या अर्थाने शेकोटीचा जो काही उपक्रम आहे तो या संपूर्ण चळवळीचा आत्मा आहे असं मी म्हणेन. शेकोटीभोवती जे काही सांस्कृतिक कार्यक्रम घेतले जातात त्याच्यातनं सर्व जाती धर्माचे वयोगटाचे मुलं मुली हे एकत्रितपणे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करतात आणि त्यांच्यामध्ये एकोप्याची भावना ही तयार होत असते. चांगल्या पद्धतीचे नेतृत्व गुण या निमित्तानं तयार करणे हा स्काउट गाईड चळवळीचा मुख्य उद्देश आहे. त्याचबरोबर समाजामध्ये ज्या ज्या वेळेस काही अडचणी येतील त्या त्यावेळेस पोलीस असेल, मिलिटरी फोर्स असेल यांना जोडी म्हणून आपण या ठिकाणी धावून जातो व ती पूर परिस्थिती असेल, भूकंपाची परिस्थिती असेल, कुठं आणखीन काही अपघात झालेली परिस्थिती असेल, अशा सगळ्याच ठिकाणी आपल्या स्काउट गाईडचे विद्यार्थी हे स्वयंसेवक म्हणून खूप चांगल्या पद्धतीने काम करतात आणि खऱ्या अर्थाने एक आदर्श असं काम या चळवळीच्या माध्यमातून होतंय. चांगले सुसंस्कृत नागरिक घडवणे आणि देशाला पुढे नेण्याकरता नेतृत्व तयार करणे हे या चळवळीचा मुख्य उद्देश आहे आणि तो उद्देश आपण नक्कीच सफल करतो. या निमित्ताने या मेळाव्याला आलेल्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो, विद्यार्थ्यांचं स्वागत करतो आणि तुमचं अभिनंदन याकरता पुन्हा करेन की अनेक विद्यार्थ्यांनी स्काउट गाईड चळवळीमध्ये जरी सहभाग घेतला असेल तरी प्रत्येकाला अशा प्रकारच्या निवासी मेळाव्याला जाण्याची संधी ही मिळत नाही. तुम्ही भाग्यवान आहात की तुम्हाला ही संधी मिळते आहे. या निमित्तानं तुम्हाला चार दिवस घरापासून दूर आणि कुटुंबापासून दूर राहण्याची संधी मिळणार आहे. एकत्रितपणे समाजामध्ये कसं वागायचं, एकमेकांना कसं सांभाळून घ्यायचं, सामुदायिकरित्या कामं कशी करायची याची सुद्धा एक चांगली शिकवण या निमित्तानं आपल्याला मिळणार आहे. त्यामुळं या मेळाव्यासाठी मी आयोजकांना आणि सगळ्यांनाच मनापासून धन्यवाद देतो आणि संस्था आमची जी आहे मराठा विद्या प्रसारक संस्था ती कायमच या चळवळीच्या पाठीमागे उभी आहे आणि याही पुढच्या काळामध्ये ते राहील अशा प्रकारची ग्वाही या निमित्तानं देतो. पुन्हा एकदा या मेळाव्याला मनपूर्वक शुभेच्छा देऊन माझे मनोगत थांबवतो.
धन्यवाद सर. सन्माननीय ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे यांनी आपल्याला अतिशय छान असं मार्गदर्शन केलं. खरं म्हणजे त्यांचं स्काउट गाईड या मुवमेंटमध्ये खूप मोठं योगदान आतापर्यंत राहिलेलं आहे आणि त्यांना त्यांनी त्या अनुभवाच्या आधारेच आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन.
आज इथे जमलेल्या सर्व स्काउटच्या विद्यार्थ्यांचे मी के के वाघ शिक्षण संस्था तसंच श्री छत्रपती शिवाजी मा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय यांच्यातर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. स्काउटचे जेही आपले अधिकारी आणि पदाधिकारी आहे गेल्या महिन्याभरापासून या मेळाव्यासाठी खूप प्रयत्नात होते आणि नक्कीच त्यांचा प्रयत्न की हा कॅम्प चांगला व्हावा आणि त्यालाही तुम्ही चांगली साथ द्यावी आणि चांगल्या प्रकारे हा कॅम्प होईल त्याकरता मी शुभेच्छा देतो. तसंच रानवड व रानवड पंचक्रोशीतले सर्व आमचे जे काही नागरिक आहे त्या कॅम्प करता नक्कीच काही अडचण आल्यास तिथे ते तत्परतेने तुमच्याकरता नेहमी उभे राहतील अशी ग्वाही देतो. आताच आमचे बंधू राजेदादा गडाख उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा मी स्वागत करतो. एक जोरात घोषणा देऊ, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. आताच आपल्यामध्ये या उद्घाटन समारंभासाठी सन्माननीय श्री राजेश गडाख सर सिन्नरहून आपल्यामध्ये जॉईन झाले, या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा सन्मान या ठिकाणी जागतिक बंधुभावाचं जे प्रतीक आहे ते स्कार्फ आणि ओगल परिधान करून आपण केलेलं आहे. त्यांनी हा सन्मान स्वीकारला, त्याबद्दल मी त्यांचं या ठिकाणी धन्यवाद करू इच्छितो. पिंपळगाव का? त्यानंतर पिंपळगाव येथील कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सन्माननीय शेख मॅडम या ठिकाणी.
माध्यमिक विद्यालय रानवड या येथे संपन्न होत असलेल्या जिल्हा मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी माननीय आमचे मार्गदर्शक आदरणीय दिलीप काका बनकर हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते व आमचे मार्गदर्शक अजिंक्य दादा वाघ हे या कार्यक्रमाचे उद्घाटक होते. हे दो दोघांनी पण वेळात वेळ काढून व राजेशजी गडाख आमचे मार्गदर्शक, आमच्या जिल्हा संस्थेचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट नितीन ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे या गावच्या प्रथम नागरिक सरपंच, त्याचप्रमाणे उपसरपंच शेख मॅडम या सर्वांनी आमच्या ह्या कार्य उद्घाटन प्रसंगी वेळात वेळ काढून इथे उपस्थित राहून आमच्या मुलांना मोलाचं मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली कुशारे सर, भीमराज काळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा मेळावा संपन्न होत आहे. या सर्वांसाठी, गावकरी मंडळींसाठी मी म्हणावंसं वाटतंय, देवानं खूप काही दिलंय, देवानं खूप काही दिलंय, थोडं दुसऱ्याला देऊन पाहावं. देवानं खूप काही दिलंय, दुसऱ्याला थोडं देऊन पाहावं. देव होता नाही आलं तर माणसानं माणूस होऊन जगावं, हे आपल्या सर्वांकडून शिकावं. आणि हे शिकण्याचं कार्य जर कोणी केलं असेल तर नाशिक भारत स्काउट गाईड जिल्हा कार्यालय आणि या संबंध उपस्थित असलेल्या मुलांनी केलेलं आहे. या या उद्घाटन प्रसंगी आपण आला त्याबद्दल मी आपले सर्वांचे नाशिक भारत स्काउट गाईड जिल्हा कार्यालयाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि हा उद्घाटन प्रसंगीचा कार्यक्रम अध्यक्षांच्या परवानगीने संपला असे जाहीर करतो.